मेंदूजी त्याच्याकडेच होते का?
नमस्कार, D M P news आवाज जनतेचा. आज आपण आलो आहोत पत्नी पीडित पुरुष आश्रम, पुरुषांच्या न्याय व हक्कासाठी लढणारी एकमेव संघटना.
त्यांच्याकडे ते हेल्थी होते का?
संस्थापक अध्यक्ष आपण बघू शकता, आश्रमामध्ये हे पिंपळ झाड, गुरुर विष्णू महेश ही देवतांचं. त्यानंतर आश्रमामध्ये विविध पण प्रकारच्या वनस्पती आयुर्वेदिक असत, ज्या निसर्गासाठी असणाऱ्या वनस्पती मोठ्या संख्येने लावलेल्या आहेत. आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघत आहात हे पिंपळाचं झाड. त्यानंतर पत्नी पीडितांसाठी लढण्यासाठी हा आश्रम जगात कुठे नाही, महाराष्ट्रात एकमेव अशी ही संस्था काम करते. आपण बघत आहात ॲडव्होकेट भारत फुलारे साहेब यांनी पुरुषांच्या हक्कासाठी केलेली कामे. आश्रमामध्ये आलेल्यांसाठी जेवण बनवताना आपण बघत आहात साहेब स्वतः जेवण बनवणं.
कांदावरून पाणी का?
तेच तर फाशी दे ना.
अतिशय उत्कृष्ट असं जेवण बनवतात स्वतः सन्मान्य संस्थापक अध्यक्ष फुलारे साहेब. आपण बघतायत पत्नी पीडित या ठिकाणी येतात, राहतात. त्यांच्यासाठी फिल्टर पाण्याची व्यवस्था केलेली असते. त्यांना राहण्यासाठी सुद्धा आश्रमामध्ये थांबण्यास जागा दिलेली आहे. आणि विशेष बाब म्हणजे आश्रमाचं कावळा हे दैव आहे. आत्तापर्यंत आश्रमामध्ये वीस हजार पत्नी पीडितांची नोंद करण्यात आलेली आहे.
नवनवीन बातम्यासाठी पाहत रहा D M P news, आवाज जनतेचा.
अहो, लावा ना ते. पाणी टाकलं परत थंड होऊन जाईल ती.
हो ना, गप बसायचं तर वांगे धरू राहिला. आता कशी पेटली बिगर वांगे. बस ना कुठं काही त्याला काय सकाळी संपलं होतं येताना.
आता पण
पिवळ्या गाडीत फरक आहे ना. पिवळ्या गाडीत
रजेचा ऑनलाईन असतो, बिल असं केलेलं बिल आहे का रजा आहे?
नाही
किती ॲडमिट होते? ॲडमिट कुठे होते?
हॅलो, कुठे आहे? ते मोठा.
ते म्हणणार.